कोकण रेल्वे. कोकण रेल्वे हा मुंबई व मंगळुरू या महत्त्वाच्या बंदरांना जोडणारा भारतीय रेल्वेचा एक महत्त्वाचा मार्ग. भारताच्या पश्चिम किनारपट्टीवर अरबी समुद्राच्या किनाऱ्यावर वसलेल्या कोकण या भौगोलिक प्रदेशामधून धावणारा कोकण रेल्वे मार्ग. कोकण रेल्वे मार्ग महाराष्ट्राच्या रायगड जिल्ह्यातील मध्य रेल्वेवरील रोहा स्थानक येथून सुरू होतो आणि कर्नाटक राज्यातल्या तोकूर येथे संपतो. सव्वीस जानेवारी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव रोजी सुरू झालेल्या कोकण रेल्वे मार्गाची लांबी सातशे एकेचाळीस किलोमीटर अंतर एवढी आहे. कोकण रेल्वेमुळे कोकणात खऱ्या अर्थानं विकासाची गंगा आली असं म्हटलं जातं. पण याच विकासाच्या गंगेतून कोकणात प्रवास करायचा असेल, म्हणजेच कोकणात जायचं असेल तर प्रवास करणाऱ्या प्रवाशांकडून जादा भाडं घेतलं जातं, अशी सध्या चर्चा सोशल मीडियावर सुरू आहे. मुंबई मडगाव वंदे भारत एक्सप्रेसच्या चेअर कार श्रेणीचं खेड ते मडगाव तीनशे एकेचाळीस किलोमीटरचं एकूण प्रवासी भाडं एक हजार एकशे पंच्याऐंशी रुपये इतकं आहे. तर मुंबई गांधीनगर या वंदे भारत एक्सप्रेसच्या त्या श्रेणीचं बोरिवली ते वडोदरा दरम्यानचं जवळपास तेवढ्याच म्हणजे तीनशे बासष्ट किलोमीटर अंतराचं भाडं आठशे सत्तावन्न ते नऊशे पंच्याण्णव रुपयांच्या आसपास आहे. हे मी स्वतः सांगत नाही, तर या तिकिटांच्या किमती बोलतात. साधारण दोन्ही तिकिटांच्या किमतींमध्ये दोनशे ते दोनशे पंचवीस रुपयांचा फरक आहे. एकाच देशातील दोन समान श्रेणीच्या प्रवासी भाड्यात एवढा फरक का आणि कसा, तसेच कोकण रेल्वेचा प्रवास महाग आहे का, असे अनेक प्रश्न आपल्याला साहजिकच पडतात. पण खरंच कोकण रेल्वे प्रवाशांकडून जादा भाडं घेतं का आणि घेत असेल तर का आणि कशामुळे, याविषयी आज आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी टायटस फर्नांडिस आणि आपण पाहत आहे Kokani gossip. कोकण रेल्वे म्हणजे के आर सी एल म्हणजेच कोकण रेल्वे कॉर्पोरेशन लिमिटेड या कंपनीच्या अखत्यारीत कोकण रेल्वे चालवली जाते. कोकण रेल्वे कोकणातील डोंगरातून घेऊन येणं हे एक मोठं आव्हान होतं. कोकण रेल्वे मार्ग बनवताना मोठ्या प्रमाणात खर्च आला होता.
एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये सुरू झालेली कोकण रेल्वे महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक, केरळ या चार राज्यांमधून जाते. या मार्गावर एकूण ब्याण्णव बोगदे आहेत. या मार्गावरील कारबुडे येथील सहा पॉईंट पाच किलोमीटर लांबीचा सर्वात मोठा बोगदा आहे. एकशे एकोणऐंशी मोठे आणि एक हजार आठशे एकोणीस छोटे पूल या कोकण रेल्वे मार्गावर आहेत. त्यापैकी होनार जवळील शरावती नदीवरील दोन हजार पासष्ट पॉईंट आठ मीटर लांबीचा पूल हा सर्वात मोठा आहे. तर रत्नागिरी जवळील पनवल नदीवरील चौसष्ट मीटर उंचीचा पूल सर्वात उंच पूल आहे. अशी अनेक कोकण रेल्वेची वैशिष्ट्य आहेत. मोठमोठी पुलं, बोगदे आणि इतर गोष्टींवर मोठ्या प्रमाणात खर्च करण्यात आला होता. या खर्चाचा आकडा तीन हजार पाचशे पंचावन्न कोटी रुपये एवढा झाला होता. हा सर्व खर्च वसूल करण्यासाठी कोकण रेल्वेला मंत्रालयानं अतिरिक्त भाडे आकारण्यास मुभा दिली होती. त्यानुसार रोहा ते ठोकूर दरम्यानचं अंतर प्रवासी व माल वाहतुकीसाठी चाळीस टक्के वाढवून दाखवून त्या प्रमाणात प्रवास भाडं आकारलं जाऊ लागलं. प्रवासी तिकिटांवर पण हेच अंतर छापलं जाऊ लागलं. उदाहरणार्थ रेल्वेने मुंबई सी एस एम टी ते मडगाव हे खरं अंतर पाचशे एक्याऐंशी किलोमीटर एवढं आहे. मात्र प्रवाशांकडून हे अंतर सातशे पासष्ट किलोमीटर एवढं दाखवून त्याचप्रमाणे भाडं आकारलं जातं. यात रोहा ते मडगाव हे अंतर चारशे चाळीस किलोमीटर एवढं आहे. मात्र तिकीट आकारताना हे अंतर सहाशे सोळा एवढं दाखवून भाडं आकारण्यात येतं. म्हणजे शंभर ते एकशे वीस किलोमीटर एवढं अंतर वाढवून प्रवाशांकडून जादा भाडं घेतलं जातं. खरं पाहिलं तर कोकण रेल्वेने आपली पंचवीस वर्षे पूर्ण केली आहेत. कोकण रेल्वे प्रकल्प निर्मितीचा खर्च वसूल झाला असून अतिरिक्त भाडे आकारणी बंद करून प्रचलित दरानं भाडे आकारणी सुरू करणं गरजेची होती. पण गेली पंचवीस वर्षे कोकण रेल्वे अतिरिक्त भाडे आकारत आहे. कोकण रेल्वे निर्मितीचा खर्च वसूल झालाच असेल, मात्र के आर सी एल ने म्हणजेच कोकण रेल्वे कॉर्पोरेशनने ही वाढीव भाडे आकारणी चालूच ठेवली आहे. कोकण रेल्वे खरं तर एक खडतर रेल्वे मार्ग आहे. या कठीण भौगोलिक स्थितीमुळे मोठा देखभाल खर्च होत असल्यानं ही वाढीव कर आकारणी चालू ठेवली असल्याचं कारण कोकण रेल्वेने दिलं आहे. या कारणामुळे कोकण रेल्वे नेटवर्कमधून जाणाऱ्या सर्व गाड्यांचे भाडे वाढलेल्या अंतरावर मोजलं जातं. जसं मंगळूर सेंट्रल ते लोकमान्य टिळक टर्मिनस मुंबई अशी धावणारी मत्स्यगंधा एक्सप्रेस एकूण आठशे ब्याऐंशी किलोमीटर अंतर पार करते, ज्यापैकी ठोकूर ते रोहा दरम्यानच्या सातशे साठ किलोमीटर प्रवासासाठी वाढीव भाडं आकारलं जातं. जर तुम्हाला मुंबई सी एस एम टी म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ते कणकवली स्टेशन पर्यंत प्रवास करायचा असेल तर त्यासाठी मडगाव पर्यंतचे प्रवास भाडे कोकण रेल्वेला द्यावं लागतं.
एकंदरीत यावरून असं लक्षात येतं की कोकण रेल्वेच्या प्रवाशांचा प्रवास हा भारतीय रेल्वेच्या इतर विभागातील रेल्वेच्या प्रवाशांशी तुलना करता कोकण रेल्वेचा प्रवास हा अत्यंत महागच म्हणावा लागेल. याविषयी तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की सांगा आणि अशाच नवनवीन गॉसिप पाहण्यासाठी पहा फक्त Kokani Gossip. नमस्कार.